महाराष्ट्र राज्याचे EDA पिडा अर्थात फेल ट्रिपल इंजिन सरकारच्या आणि केंद्रीय यंत्रणा ईडी सरकारच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीकडून होणाऱ्या चुकीच्या कारवाई, जाणूनबुजून चौकशीच्या विरोधात सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषदेसमोर निषेध आंदोलन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष बळीराम साठे व शहराध्यक्ष भारत जाधव यांच्या प्रमुख नेतृत्वात सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवर, प्रदेश, जिल्हा, शहर पदाधिकारी, महिला, युवती युवकचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांच्यासह विविध सेलचे पदाधिकारी यांनी यावेळी राज्य आणि केंद्र सरकारच्या सुडाच्या कारवाई विरोधात तसेच आमदार रोहित पवार यांच्या समर्थनार्थ घोषणा देत परिसर दणाणून सोडला. ये सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, महाराष्ट्राचा एकच दादा रोहित दादा, पवार साहेब हम तुम्हारे साथ है. या ईडी सरकारचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा घोषणा देत निषेध नोंदवला.
आज या सोलापूर या जिल्ह्याच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शहर आणि ग्रामीण यांच्या वतीनं भाजप सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी जिल्ह्यातून आणि शहरातून या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत. सध्या देशामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण जे इतर पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना तो जास्त काम करत असेल, ज्याचं जास्त बोलत असेल, अशा लोकांना ईडी लावून तुरुंगामध्ये टाकलं जातं आहे. आत्तापर्यंत अनेक लोकांना त्यांनी तुरुंगामध्ये टाकलेलं आहे.
या आधुनिक भारतामध्ये लोकशाही संपवण्याचा प्रयत्न जे मोदी सरकार करत आहे ते अतिशय गलिच्छ त्यांचं राजकारण चालू आहे. बी जे पीचे जे काही आमदार खासदार आहेत त्यांना ईडी न लावता फक्त जी महाविकास आघाडी आहे, शरद पवार गटाचे असतील, ह्या ठाकरे गटाचे असतील, ह्या सदस्यांना हे मोदी सरकार ईडी लावत आहे. याचा आज आम्ही शहर आणि जिल्ह्याच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पूनम गेटजवळ अतिशय तीव्र शब्दात त्याचा निषेध व्यक्त करत आहोत आणि लोकशाही संपवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्यांनी तो थांबवावा. रोहितदादाच्या पाठीमागे जे ईडी चौकशी लावलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे, याच्यात काही सत्यता नाही. ते सत्य थोड्या दिवसात ते पुढे येईलच तर आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात हे आंदोलन करीत आहोत. तर जर त्यांना गुन्हा दाखल केला रोहितदादावर तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल असं आम्ही.
शरद पवार साहेबांपर्यंत प्रत्येक प्रत्येक राजकारण्याने प्रत्येकाने समाजहिताचं काम केलं. आजच्या ह्या नरेंद्र मोदी असू द्या किंवा अमित शहा असू द्या किंवा आताचं हे असलेलं ट्रिपल इंजिन सरकार हे द्वेषाने आणि त्वेषाने उठून किंवा पेटून उठून विरोधकांच्या विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून मी त्यांना एक प्रश्न विचारू इच्छितो की छगन भुजबळच्या बंगल्यातली रोपं ईडी आणि सी बी आयने त्यावेळेस कारवाई करताना घेऊन गेली होती.
त्यावेळेस सी बी आयचं आणि ईडीचं असं मत होतं की छगन भुजबळांच्या घरातली लावलेली रोपं जी होती, झाडं जी होती, झाडं ती इम्पोर्ट केलेली परदेशातली झाडं होती, ती रोपं नेऊन रोपाच्या खालची कुंड्यातली माती पण या सरकारने या तपास यंत्रणा घेऊन गेले होते. एवढा मोठा भ्रष्टाचार केलेला हा छगन भुजबळ तुम्ही एका मांडीवर घेऊन बसवताय. दुसऱ्या बाजूनं ज्या नरेंद्र मोदींनी अजित पवारांवर आरोप केला सत्तर हजार कोटीच्या इरिगेशनच्या घोटाळ्याचा, त्या अजित पवारांना दुसऱ्या दिवशी तुम्ही सत्तेत सहभागी करून घेता.
काँग्रेस पार्टी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने आमचे नेते माननीय रोहितदादा पवार व जयंत पाटील साहेब यांच्यावर जी ईडीची कारवाईची सरकारने जी नोटिसा दिल्या आहेत चौकशीच्या, त्या संदर्भात त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केले. प्रथमतः आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, युवक काँग्रेसच्या वतीने त्याचा निषेध करतो. आधी मी या सरकारला सांगू इच्छितो की आधी छगन भुजबळ व अजितदादा यांच्यावर लावलेल्या आरोपांचं काय झालं याचं उत्तर तुम्ही या जनतेला द्यावं आणि मग रोहितदादांची तुम्ही चौकशी लावावी. कारण गेली आपण बघताय गेली कित्येक दिवस झालं प्रत्येकाला ईडीची नोटीस दिला जात आहे व त्याला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.